योजना उशाशी पण मोडनिंब उपाशी. जलजीवन मिशन हर घर जल योजना बंद का पडली? तब्बल 12.5 कोटींचं हे जलजीवन मिशन हर घर जल ही योजना मोडनिंबला मंजूर झाली. मोडनिंबकरांमध्ये आनंदाचे वातावरण तयार झाले. वाटलं आता मोडनिंबचा पाणी प्रश्न हा कायमचा मिटेल. जेवढ्या जलद गतीने ही योजना सुरू झाली तेवढ्याच गतीनं या योजनेचं कामही बंद झालं. मोडनिंब ग्रामपंचायतीनं विरोधकांनी आवाज उठवल्यावर काम बंद करण्याचं पत्र ठेकेदाराला दिलं, कारण या योजनेत वाड्या वस्त्यांचा समावेश नव्हता. नियमानुसार सुरुवातीलाच या योजनेत वाड्या वस्त्यांचा समावेश करायला हवा होता, परंतु तो केला गेला नाही. याचा फटका वाड्या वस्त्यांवर राहणाऱ्या नागरिकांना व शेतकऱ्यांना बसणार होता. ही बाब विरोधकांच्या लक्षात आल्यावर विरोधकांनी आवाज उठवला व त्यानंतर मोडनिंब ग्रामपंचायतीने काम बंद करण्याचं पत्र ठेकेदाराला दिलं. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर व आदर्श नगरचा या योजनेत समावेश नसल्याने RPIकडून दलित वस्त्या का वगळण्यात आल्या असा सवाल उपस्थित करून शासन दरबारी पत्रव्यवहार करण्यात आला. मोडनिंब ग्रामपंचायतीने सुरुवातीला सर्वांना विश्वासात घेऊन व वाड्या वस्त्या तसेच दलित वस्त्यांचा जर या योजनेत समावेश केला असता तर आज काम बंद ठेवण्याची वेळ ग्रामपंचायतीवर आलीच नसते. या योजनेचं काम चालू असताना सर्वजण श्रेयवादात अडकले होते. मात्र गेल्या 3.5 महिन्यापासून या योजनेचं काम बंद ठेवण्यात आलेलं आहे. पण काम बंदच, श्रेय कोणीच घेत नाही. ही योजना जर बंद पडली तर गावाचं, मोडनिंबकरांचं कितीतरी मोठं नुकसान होणार आहे, याचा कोणीही विचार करीत नाही. पण नुकसान करणाऱ्यांना येणाऱ्या काळात याचे उत्तर मोडनिंबकरांना द्यावेच लागणार आहे, यात शंकाच नाही. याबाबत आम्ही काम का बंद व्हाये असे सरपंच प्रतिनिधी राहुल पाटील यांना विचारले असता ते म्हणाले की वाड्या वस्त्यांचा समावेश नसल्याने काम बंद करण्यात आलेले आहे. याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांशी 2 मीटिंगाही घेण्यात आल्या. वाड्या वस्त्यांची पाहणी केल्यानंतर त्यांचा समावेश करण्यात येईल असे उत्तर सरपंच प्रतिनिधी राहुल पाटील यांनी दिलेलं आहे. जर याबाबत आम्ही ग्रामपंचायत सदस्या सौ योगिताताई संजीव शिंदे यांना विचारणा केली असता त्यांनी योजनेसंदर्भात जॅकवेलचे ठिकाण बदलल्यास येवती तलावाहून 2 जलवाहिन्या चालू शकतात, यामुळे शहराच्या पाणीपुरवठ्यात मोठ्या प्रमाणात वाढ होऊ शकते. सद्यस्थितीत जलजीवन मिशनच्या अंदाजपत्रकातील जलवाहिन्या 8 इंच व्यासाच्या आहेत. पूर्वीची जलवाहिनी देखील 8 इंचच आहे. यामुळे शहराला पाणी पुरवठा जास्त कसा मिळणार असं ग्रामपंचायत सदस्या सौ योगिताताई संजीव शिंदे यांचं म्हणणं आहे. परंतु ग्रामपंचायतीने सुरुवातीलाच विरोधकांसोबत गावातील जाणकारांना विश्वासात घेऊन व वाड्या वस्त्यांचा, दलित वस्त्यांचा या योजनेत समावेश केला असता तर आज 3.5 महिन्यापासून बंद करण्यात आलेलं काम बंद ठेवण्याची ग्रामपंचायतीवर वेळ आलीच नसते. त्यामुळेच मोडनिंबकरांच्या भल्यासाठी या योजनेचं काम लवकरात लवकर सुरू होणे गरजेचे आहे. नाहीतर योजना उशाशी पण मोडनिंब उपाशी अशी अवस्था झाल्याशिवाय राहणार नाही.